या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य एसी हॉल. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातील वाहतूक कोंडी संदर्भात. येवल्यात सध्या दिवसेंदिवस प्रचंड वाहतूक कोंडी वाढत असून या वाहतूक कोंडी विरोधात ऑल इंडिया पॅंथर सेनेनं महामार्गावरच आंदोलन केलं आहे. येवला शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर महामार्गावर दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिक व शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढावा, तसेच फत्तेबुरुज नाका, विंचूर चौफुली या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी या मागणीसाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संदीप पगारे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. गोपीनाथ मुंडे चौकात यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज येवला येथे वाहतूक कोंडीमुळे ऑल इंडिया पॅंथर सेना या संघटनेच्या माध्यमातून तिथे जोरदार रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. येत्या काही दिवसामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दूर नाही झालीस तिथे दोन पोलीस कॉन्स्टेबल तैनात करून वाहतूक कोंडीला फाटा फोडवावे किंवा वाहतूक कोंडी विस्तारित होत असेल तर त्यांचा मार्ग दूर करावे. येवला आणि शिर्डी इंदोर महामार्ग जोपर्यंत रिंग रोड तयार होत नाही तिथं किंवा दोन होमगार्ड व दोन पोलीस तैनात करून येवलाकरांना दिलासा द्यावा. मागील काही 2 ते 3 महिन्यापूर्वी इथे 5 ते 6 जण मृत्युमुखी पडले आहे. येवलेकरांना याचा खूप मोठा त्रास होत असून तिथे स्वामी मुक्तानंद विद्यालय आहे, तिथे पहिली ते चौथी असं मुलं शिकत आहे, मुलं किंवा मुली शिकत आहे. आज तिथे मुलं शिक्षण घेण्यासाठी नकार देत आहे. वाहतूक कोंडीमुळे लहान लहान मुले घाबरून जात आहे. तिथल्या शिक्षकांना मुलांच्या घरी घेऊन जायची वेळ आलेली आहे, शाळेत चला म्हणून असे सांगण्याची वेळ आलेली आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी ह्या वाहतूक कोंडीतून येवलेकरांना लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर काढावे व तसं नाही झाल्यास तर ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून इथून पुढे तीव्र अशा स्वरूपात प्रांत ऑफिस कार्यालयावर जोरदार येवलेकरांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.